डॉक्टरांच्या हलगर्जीपणानं रुग्णाचा जीव गेल्याची धक्कादायक घटना कणकवलीत घडली आहे. प्लेटलेट्स कमी झालेले असतानाही रुग्णाला ॲडमिट न करता केवळ गोळ्या औषधं देऊन घरी पाठवलं. त्यानंतर त्या रुग्णाचा जीव गेलाय. संतापलेल्या नागरिकांनी कणकवली उपजिल्हा रुग्णालयात धाव घेत डॉक्टरांना धारेवर धरलं. यावेळी काही काळ वातावरण तंग झालं.
वागदे येथील 53 वर्षीय राजेंद्र गावडे हे बुधवारी सायंकाळनंतर उपचारासाठी कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल झाले होते. तेथील डॉक्टरांनी तपासणी करून त्यांना उद्या या असं सांगितलं. त्यानुसार राजेंद्र उपजिल्हा रुग्णालयात आले. डॉक्टरांनी त्यांना काही चाचण्या करायला सांगितल्या. त्यामध्ये राजेंद्र यांचे प्लेटलेट्स 36,000 एवढे आढळलेले होते. त्यांचा ब्लड प्रेशरही खूप कमी झाला होता. तरीही केवळ गोळ्या औषधं देऊन तेथील डॉक्टरांनी राजेंद्र यांना घरी जाण्यास सांगितलं. मात्र घरी गेलेल्या राजेंद्र यांना अत्यवस्थ वाटू लागलं. कुटुंबियांनी त्यांना पुन्हा एकदा कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. मात्र तपासणीअंती राजेंद्र यांचा मृत्यू झाला होता असं स्पष्ट झालं. घटनेची माहिती समजताच वागदे गावातील ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. वागदे सरपंच संदीप सावंत, माजी उपसरपंच रुपेश आमडोसकर, कणकवलीचे माजी नगरसेवक संजय कामतेकर, भाजप शहराध्यक्ष अण्णा कोदे आदींनी उपजिल्हा रुग्णालय गाठलं. राजेंद्र ॲडमिट करून न घेणारे ते डॉक्टर कोण होते असा सवाल ग्रामस्थांनी केला. जोपर्यंत जिल्हा शल्य चिकित्सक येत नाहीत, राजेंद्र यांच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या त्या डॉक्टरवर कारवाई होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय.
एवढं करून 36 आणि त्याला सांगतात सोमवारी या. हे काय घरी या पाठवलं, त्याला घरी पाठवलं, सोमवारी तुम्ही या म्हणून सांगताय.
तो घरी गेला, घरी गेला केस पाठवला. परत त्या 36,000 प्लेटलेट मध्ये ते 36,000 प्लेटलेट वाढणार कसे, याचं काय तुम्ही त्या कागद कुठे कागद त्याच्यात औषध काय दिलंय की गोळ्या
काहीच नाही. आज पेशंट घरी पाठवला, काही पेशंटला काही नाही म्हणून घरी पाठवला आणि त्याला सध्या गोळ्या पण दिल्या नाही आहेत. गोळ्या पण त्यांनी त्याच्या मुलाने काय करून दिली, त्यांनी घेतल्या जाऊन. आणि आज 2 दिवस पेशंट येतोय. त्यांना मी विचारलं, यांचं प्रश्नाचं उत्तर असं की मला तिने सांगितलं नाही, तिने सांगितलं की हे सांगितलं, हा नंतरचा विषय आहे. पण मॅडमांनी का हे असं करण्यामागचं कारण काय?
डीएमओ कुठे आहेत?
त्यांना मी आता जवळजवळ अर्धा तास बोलवते, ते अजून येत नाहीयेत पुढे.
बोलून द्या, समोर बोलून.
बाजूला ठेवा, तिला निलंबित पण बाजूला ठेवा. आता झालेल्या परिस्थितीला कसं सामोरं जायचं तो तुम्ही बघा, काय करायचं आम्ही ते तुम्ही सांगायचं फक्त, बस, बाकी काय आम्हाला नको आहे.
एका व्यक्तीमुळं हा विषय झालेला आहे. यांनी इथं कार्यरत असलेले वैद्यकीय अधीक्षक यांनाही इन्फॉर्म केलेलं नाही. ते स्वतः MD medicine आहे. पेशंट हा वास्तविक पाहता ॲडमिटच करणं गरजेचं होतं, कारण क्रिटिकल केअर होती त्याची, त्याला ॲडमिट करणं गरजेचं होतं, त्याला ॲडमिट नाही केलं.
हे 100% ऍडमिट करायचं आहे, 100%. पण मी काय म्हणतो सर, त्यांना असं का वाटलं की यांना इन्फॉर्म न करण्या एवढं का वाटलं? काय प्रॉब्लेम काय आहे?
किती ऐकत नाही डॉक्टरांनी सांगितल्यानंतर.
कशासाठी ऐकत नाहीयेत की डॉक्टरांनी?
असं आहे का की तुम्ही सांगितल्यानंतर ते येत नाहीत?
मग तसं नाही तरी तुम्ही पेशंटला मग
मग पेशंट मेलाय ना, पेशंट मेलाच, पेशंट तिथं काय आहे?
जीवाशी खेळण्याचा प्रकार झाला ना.
पेशंट सिरियस असेल तर ठीक होता आजपर्यंत, पेशंट मेलाय तो, मग काय? म्हणजे तुम्ही इतकं हलगर्जीपणा, म्हणजे एखाद्याच्या जीविताशी खेळताय तुम्ही, जीवाशी खेळताय,
तुमचं स्वतःच्या एका चुकीमुळे हा जीवाशी गेलाच त्याच्यात.
जीव घालूसाठी यायचा सरकारी हॉस्पिटलमध्ये, बाकी काय करून येऊचा नाही.
तेच सांगतो ना, जीवाशी खेळताय. आता याच्यात काय होणार आहे? ह्यांच्यावर गुन्हा दाखल करा, ह्यांच्यावर गुन्हा दाखल करून काय मिळणार आहे? पेशंटला काय मिळणार?
घटनेची गंभीरता पाहून कणकवली पोलीसही उपजिल्हा रुग्णालयात दाखल झाले. दरम्यान उपजिल्हा रुग्णालयात जिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुबोध इंगळे दाखल झाले. ग्रामस्थांनी त्यांच्यावरही प्रश्नांचा भडीमार केला. त्या डॉक्टरवर कारवाई केली जावी अशा मागणीवर ग्रामस्थ अद्यापही ठाम असल्यानं उपजिल्हा रुग्णालयात वातावरण तंग होतं. डॉक्टर इंगळे यांनी त्या महिला डॉक्टरवर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. त्या महिला वैद्यकीय अधिकाऱ्याची वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवण्याची जबाबदारी होती. तसं न करता रुग्णाला घरी पाठवलं हा त्यांचाच दोष आहे, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई केली जाईल असं डॉक्टर इंगळे म्हणाले. यावेळी ग्रामस्थांच्या मागणीनुसार डॉक्टर इंगळे यांनी जिल्हा शल्य चिकित्सकांना फोन केला. त्यानुसार जिल्हा शल्य चिकित्सक कणकवलीत पोहोचले. मात्र गावडे यांच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याच्या इशाऱ्यावर ग्रामस्थ ठाम असल्यानं उपजिल्हा रुग्णालयातील वातावरण अद्याप तंग आहे.
या लोकांनी कोणतीही कल्पना दिली नाही ना. पेशंट काल आला, रात्री आला तरी त्याला ऍडमिट केलं नाही. तुमच्या त्या डॉक्टरनी सगळं डिटेल्स त्याच्यावर दिलं, लिहिलंय की बाबा याची अशी अशी कंडिशन आहे, अमुक आहे तमुक आहे, सगळं दिलं.
आता ह्या केसमध्ये जी काही मला माहिती फोनवरती मिळाली त्याप्रमाणे जर समजा त्या केसमध्ये कुठेही दोषी आढळला तो डॉक्टर चौकशी समिती नेमल्यानंतर तर त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल.
तर चौकशी तो आढळेल न आढळेल हा प्रश्न नंतरचा आहे.
हे नक्कीच.
नातेवाईकांच्या पुढ्यात या काही गोष्टी घडल्या आहेत. नातेवाईकांचा भाऊ होता, नातेवाईकांचा भाऊ आणि तो स्वतः पेशंट सांगतो मला ऍडमिट करा, तरी ह्या लोकांनी ऍडमिट केलं नाही.
मग ही एकदम म्हणजे चूक आहे.
हा बरं, हा नाही नाही करा, मग तो सांगतोय मला चालायला जमत आहे, माझी शक्य नाही. त्याला एवढंही परत सांगितलं गेलं, त्यांच्या भावाने पण आता सांगितलं, त्याने एवढं सांगितलं तिथे की नाही नाही तुम्ही आता ओके आहात, काय नाही तुम्ही जावा आणि सोमवारी या.
तर त्या डॉक्टरांना विचारतो
हा, आणि पेशंट घरी गेला आणि मेलाय तो लगेच घ्या. बरं असंही नाही 8 तासांनी मेला, 10 तासांनी नाही मेला लगेच, म्हणजे
काल रात्री ज्यावेळी सर, काल रात्री ज्यावेळी आला त्यावेळी 60 110 ब्लड प्रेशर होता, त्या कागदावर नमूद आहे, तुमच्या केस पेपर लिहिलेलं आहे.
हा लिहिलेलं आहे. ही लोक यांची परिस्थिती नाही, ही मोलमजुरी करतात आणि जगतात, अशी यांची परिस्थिती आहे. उद्या हे तुमचे प्रस्ताव शासन स्तरावर जाणार, शासन स्तरावरून काय त्याचे निर्णय होणार, या सगळ्या निर्णयाला फॉलोअप करेपर्यंत यांना हे शक्य होणार नाही.
नाही.
आम्ही करणार ना फॉलोअप.
नाही नाही, आपण करू, तुम्ही करू, मी त्यांना एक मदत करू, कणकवलीतला एक नागरिक म्हणून मी त्यांना मदत करू.
नाही
पण हे काय आज होणार आहे का की या 6 महिन्यात होणार का एक वर? मग तसं असेल तुम्ही जर 100% करा तर लिहून द्या.
हो, जबाबदारी घ्या तुम्ही.
हा मुद्दा येतो.
साहेब, आमच्या ज्या मुलांचा रोजीरोटीचा प्रश्न आहे, आता
नाही नाही, हा प्रश्न आहे त्यापेक्षा ह्या गोष्टी
आता सध्या पोझिशन नाही साहेब. दोन मुलं आहेत, एक मुलगी आठवीत काय सातवीत आहे, मुलगा आहे. त्यांनी आता काय करा, हा करता हा कलर काम करायचा, शेती कुठेतरी करायचा आणि हे करायचा, त्याचा उदरनिर्वाह कसा होणार? त्याची बायकोने आता काय करायचं सांगा. या साहेब साहेब एकट्या तुम्ही याच्यावर कारवाई करून यांची पोटं भरणार नाही.
मुलांचं शिक्षण आहे, हे आहे.
ही पूर्ण आरोग्य यंत्रणेची जबाबदारी आहे. कारण ती कुठची डॉक्टर मॅडम डिस्चार्ज देतात तेव्हा जो वरिष्ठ अधिकाऱ्यांना त्याची कल्पना नको.
कल्पना द्यायलाच पाहिजे ते सर्व.
काल पेशंट आलाय साहेब, 50 बीपी आहे,
काल पेशंट आला, यांची जबाबदारी तेवढीच आहे.
काल पेशंट आला, 50 बीपी होता, त्याला
काल आलेला
50 बीपी आहे.
घरी पाठवलं.
पेशंट बाबा कशाला मागे पाठवला?
आणि साहेब आज त्याला तुम्ही ओपडीत फिरवला, ओपडीत आमचा आरोप आहे तुम्ही ओपडीत फिरून फिरून आमचा पेशंट मारलाय.
तो परत रिटर्न येतोय पेशंट.
सकाळी याला ब्लड दिलं, त्याला बाहेर बसून ताटका होता, 11:30 पर्यंत ठेवला.
मी सांगितलं त्याला कालच ऍडमिट करायला पाहिजे होतं.
आणि साहेब तुमच्या हातात समोर पेपर आहे बघा, प्लेटलेट.
अहो साहेब, तो सांगतोय ना मला ऍडमिट करा.